महापालिका निवडणुकांमध्ये आश्वासनांची खैरात की प्रश्नांची कसोटी? नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Rajmudra News Liveमध्ये मनापासून स्वागत. महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम पुन्हा एकदा तापू लागला आहे. नामनिर्देशन अर्जांची प्रक्रिया पूर्ण होताच आता प्रचाराचा धडाका सुरू होणार आहे. प्रत्येक गल्ली, प्रत्येक वार्डात उमेदवारांचे झेंडे, घोषणा आणि आश्वासनांचा पाऊस पडताना दिसेल. मात्र या झगमगाटात एक मूलभूत प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. आश्वासनांची खैरात स्वीकारायची की त्यांची कसून छाननी करायची? महापालिकेचा कारभार हा थेट सामान्य नागरिकांच्या रोजच्या आयुष्याशी जोडलेला आहे. खड्डेमय रस्ते, अनियमित पाणीपुरवठा, वाढता कचरा, आरोग्यसेवेची तोकडी व्यवस्था, शिक्षणाच्या सुविधा या प्रश्नांनी नागरिक त्रस्त आहेत. निवडणुकीच्या तोंडावर हेच प्रश्न उमेदवारांच्या भाषणात प्राधान्य बनतात. मात्र निवडणूक संपल्यानंतर हीच आश्वासने फाईल्समध्ये गडप होतात, असा अनुभव नागरिकांनी वारंवार घेतला आहे. प्रचारादरम्यान उमेदवार मतदारांच्या दारात जातो तेव्हा रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य केंद्र, कचरा व्यवस्थापन अशा अनेक प्रश्नांवर भरघोस आश्वासने दिली जातात. निवडून द्या, सगळं ठीक करू, हा जणू सार्वत्रिक मंत्रच बनला आहे. पण प्रश्न असा आहे की ही आश्वासने वास्तववादी आहेत का? त्यामागे ठोस आराखडा, निधीची तरतूद आणि कालमर्यादा आहे का? निवडणूक ही पहिल्यांदाच होत नाही. अनेक उमेदवार आणि पक्षांनी यापूर्वीही अशीच आश्वासने दिली आहेत. काही पूर्ण झाली, पण बहुतांश अपूर्णच राहिली. त्यामुळे आता नागरिकांचा अनुभव बोलका आहे. फक्त शब्द नव्हे तर कृती महत्त्वाची, ही जाणीव हळूहळू मतदारांमध्ये रुजताना दिसते. आजचा युवक वर्ग अधिक जागरूक, शिकलेला आणि माहितीपूर्ण आहे. सोशल मीडियामुळे तो प्रश्न विचारतो, जाब मागतो. मात्र तरीही एक मोठा वर्ग असा आहे ज्याला वाटते की प्रश्न विचारणे म्हणजे वाद घालणे किंवा विरोध करणे. ही मानसिकता लोकशाहीसाठी घातक ठरू शकते. प्रश्न विचारणे म्हणजे लोकप्रतिनिधींना जबाबदार बनवणे, हेच खरे लोकशाहीचे बळ आहे. जर नागरिक आणि विशेषतः युवक वर्ग गप्प बसला तर प्रश्न सुटणार नाहीत, उलट समस्या गंभीर अधिक होतील. म्हणूनच निवडणुकीपूर्वी केवळ कोणाचा झेंडा, कोणाची टोपी पाहण्याऐवजी कोणत्या उमेदवाराकडे स्पष्ट दृष्टी, प्रामाणिकपणा आणि काम करण्याची क्षमता आहे याची कसोटी घेण्याची वेळ आली आहे. राजमुद्रा न्यूजच्या माध्यमातून हा थेट सवाल आहे: आश्वासनांवर मोहित होणार की प्रश्नांच्या आधारे मतदान करणार? महानगरपालिकेची निवडणूक ही केवळ सत्तेची नाही, तर शहराच्या भवितव्याची निवड आहे. त्यामुळे मतदारांनी प्रश्न विचारले पाहिजेत, जाब मागितला पाहिजे आणि विकासासाठी सक्षम नेतृत्वाची निवड केली पाहिजे. कारण प्रश्न विचारणारा मतदारच खरा जागरूक नागरिक असतो आणि जागरूक नागरिकच मजबूत शहर घडवतो.
तुमच्या प्रभागातील समस्या काय आहेत आणि तुमच्या प्रभागातून कोण निवडून येणार, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.